पुढची बातमी अकोल्यामधून. अकोल्यातल्या पारस गावामध्ये आई तुळजाभवानीच्या भव्य मंदिराचं लोकार्पण करण्यात आलंय. मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील करण्यात आली आहे. या निमित्तानं पारस गावामध्ये अतिशय भव्य असा सोहळा पार पडला. तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा घालून प्रतिष्ठापनेकरता मदुराईच्या मीनाक्षी मंदिराचे पुजारी यावेळेला उपस्थित होते. पारस गावात दिवाळीसारखं वातावरण होतं. भक्तिमय वातावरणात आणि घोडे, ढोल ताशांच्या गजरामध्ये रथाची नगर प्रदक्षिणा घालून पारस गावात मिरवणूक काढण्यात आली.
आम्ही दरवर्षीला जवळजवळ सगळेच जण एकदा तरी तुळजापूरला जाऊन तुळजाभवानीचं दर्शन घेऊन येतो आणि त्यामुळे आमचे चुलत बंधू आहेत गणेश लांडे, त्यांनी पुढाकार घेऊन या संकल्पनेचा प्रत्यक्ष मूर्त स्वरूपात उतरवलेला आहे. त्यांनी बराचसा निधी खर्च केलेला आहे आणि त्यांच्याच कष्टातून हे मंदिर साकार झालेलं आहे.